चंदगड नंतर Pune जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता आहे. जेजुरी नगर परिषदेमध्ये दोन्ही पवार एकत्र लढण्याची शक्यता आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. जेजुरी नगर परिषदेमध्ये 20 जागा आहेत आणि यापूर्वी जेजुरी नगर परिषदेमध्ये पूर्वी काँग्रेस आणि आता भाजपमध्ये गेलेले माजी आमदार संजय जगताप यांच्याकडे होती. त्यामुळे जेजुरी नगर परिषदेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढण्याची ही शक्यता आहे. चंदगड नंतर Pune जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी ही एकत्र लढण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या घडामोडींना वेग आलेला आहे. दोन्ही राष्ट्रवादी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी एकत्र लढण्याची शक्यता आहे. चंदगडमध्ये हे चित्र सध्या निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यानंतर आता जेजुरीमध्ये सुद्धा असं चित्र हे स्पष्ट होण्याची शक्यता आहे. दोन्ही राष्ट्रवादी जेजुरी नगर परिषद एकत्र लढण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या घडामोडींना वेग आल्याचं दिसतंय. चंदगड नंतर Pune जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी ही एकत्र लढण्याची शक्यता आहे. जेजुरी नगर परिषदेमध्ये दोन्ही पवार हे एकत्र लढण्याची शक्यता आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने चर्चा सुरू असल्याचीही माहिती आहे. जेजुरी आणि फुरसुंगी या ठिकाणी दोन्ही पक्ष एकत्र लढण्याची शक्यता आहे. या सगळ्या घडामोडींसंदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी.
माधुरी, महायुतीमध्ये अनेक पक्ष स्वबळावर लढतायत, त्यामुळे प्रत्येक पक्ष आपली तडजोड पाहून गेल्या अनेक दिवसापासून अशी चर्चा आहे की दोन्ही राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे एकत्र लढतील आणि त्यासाठी प्राथमिक चर्चा अनेक ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर आता चंदगडमध्ये तसा निर्णय झालेला आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतील. त्यानंतर Pune जिल्ह्यातील जेजुरी, दौंड, त्याचबरोबर फुरसुंगी या सगळ्या नगर परिषदामध्ये स्वतंत्र लढण्यापेक्षा दोघांनी मिळून एकत्र लढलं तर त्याचा अधिक फायदा जो आहे तो पक्षाला होईल आणि कार्यकर्त्यांना होईल. त्यासाठी ही प्राथमिक स्तरावर दोन्ही पक्षांकडून चर्चा सुरू आहे. त्यासाठी काही कार्यकर्ते जे आहेत ते एकमेकाशी संवाद साधत आहेत आणि काय करता येईल यासाठी ही सगळी शक्यता आपल्याला पाहायला मिळते. आणि कदाचित हा निर्णयही होऊ शकतो की दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते एकत्र लढू शकतात. त्या संदर्भातल्या चर्चेला मात्र सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. याचा फटका जो आहे तो महायुतीमध्ये भाजपाला बसण्याची शक्यता आहे, कारण भाजपा सर्वात मोठा पक्ष आणि सर्वात ताकदवान पक्ष आहे आणि या पक्षाला रोखण्यासाठी ही रणनीती आखल्याची चर्चा सध्या राजकीय क्षेत्रात सुरू आहे. याचा किती फायदा दोन्ही राष्ट्रवादीला होतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याच्या तयारीने स्थानिक पातळीवर चर्चा सुरू झालेली आहे.
नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.
माधुरी.